शेतीसोबतच पशुपालन हेही शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे प्रमुख साधन आहे. त्यामुळं बहुतांश शेतकरी आता पशुपालनातही करून राहिले आहेत. यासाठी सरकार आर्थिक मदतही करते. नाबार्ड म्हणजेच National Bank for Agriculture and Rural Development यासाठी मोठी योजना आणत आहे किंवा आणली आहे. जनावरे खरेदी करण्यासाठी आणि डेअरी युनिट सुरू करण्यासाठी 5 लाख रुपयाचे कर्ज दिले जात होते. पण आता नवीन योजनेअंतर्गत ही रक्कम 12 लाख रुपये करण्यात आली आहे. आता आपण या योजनेची पुढीलप्रमाणे माहिती बघूया. नाबार्ड पशुसंवर्धन कर्ज योजनेअंतर्गत डेअरी युनिट उभारणीसाठी मिळणारे अनुदान आता 25%वरून 50% करण्यात आले आहे, जेणेकरून अधिकाधिक लोक पशुसंवर्धनात सहभागी होतील. आता पशुपालनासाठी 12 लाख रुपयाचे कर्ज मिळणार आहे, त्यामुळे सबसिडीही मिळणार आहे. पशुपालनाला चालना देण्यासाठी हे पाऊल उचलण्यात येणार आहे, जेणेकरून डेअरी उद्योगाला गती मिळू शकेल. याशिवाय पशुसंवर्धन व दुग्ध विकास क्षेत्रात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनाही स्वरोजगार. काय आहे नाबार्ड पशुसंवर्धन कर्ज योजना? नाबार्ड पशुसंवर्धन कर्ज योजनेअंतर्गत अर्जदाराच्या गरजेनुसार कर्जाची रक्कम निश्चित केली जाते. जनावरांच्या खरेदीसाठी कर्जाची रक्कम 50,000 ते 12 लाख रुपयापर्यंत आहे. दूध व्यवसायासाठी 10 लाख ते 25 लाख रुपयापर्यंत असू शकते. तज्ज्ञांनी सांगितले आहे की नाबार्ड पशुसंवर्धन कर्ज योजना दोन प्रकारच्या उपलब्ध आहे. पहिले पशु खरेदी करणे, ज्या अंतर्गत जनावरांच्या खरेदीसाठी पैसे दिले जातात. दुसरा म्हणजे नाबार्ड पशुसंवर्धन कर्ज योजनेअंतर्गत कर्जाचा व्याजदर वार्षिक 6.5% ते 9% आहे. कर्जाची परतफेड कालावधी 10 वर्षापर्यंत असेल. नाबार्ड पशुसंवर्धन कर्ज योजनेअंतर्गत अनुसूचित जमाती जाती अर्जदारांना 33.33%पर्यंत सबसिडी दिली जाते. इतर अर्जदाराला 25%पर्यंत सबसिडी दिली जाते. नाबार्ड पशुसंवर्धन कर्ज योजनेसाठी कागदपत्रे: अर्ज, ओळख पुरावा, अर्जदाराचे पत्त्याचे प्रमाणपत्र, अर्जदाराचे उत्पन्न प्रमाणपत्र, पशुपालन व्यवसाय नियोजन. अर्ज नाबार्डच्या वेबसाईटवरून किंवा कोणत्याही नाबार्ड प्रायोजित बँकेतून मिळू शकतो. योजनेचा उद्देश काय आहे? नाबार्ड पशुसंवर्धन कर्ज योजनेचा उद्दिष्ट ग्रामीण भागाला रोजगार निर्माण करणे, दूध उद्योगाला चालना देणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हे आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना कमी व्याजदरात पैसे मिळतात. कर्ज परतफेड कालावधी 10 वर्षे आहे. यासाठी ग्रामीण भागातील रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच दूध व्यवसाय सुरू करण्यासाठी जमीन असावी. कुठे अर्ज करायचा? सर्वप्रथम तुम्हाला कोणता डेअरी फार्म उघडायचा हे ठरवावे लागेल. नाबार्ड योजनेअंतर्गत डेअरी फार्म सुरू करण्याचा असेल तर त्यासाठी जिल्ह्यातील नाबार्ड कार्यालयात जावे लागेल. जर तुम्हाला छोटे डेअरी फार्म उघडायचे असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या बँकेत जाऊन माहिती घेऊ शकता. फॉर्म भरून बँकेत अर्ज करावा लागेल. कर्जाची रक्कम मोठी असल्यास प्रकल्प अहवाल सादर करावा लागेल. त्यासंबंधी अधिक माहितीसाठी तुम्ही नाबार्ड हेल्पलाईन नंबर 022 26539895 वर संपर्क साधू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website.